तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. आज संगमनेर शहराजवळील खांडगाव फाट्यावर भरारी पथकानं तब्बल 1 कोटी रुपयांची रोकड पकडली आहे. सध्या नगरपरिषद निवडणुकांचे बिगुल वाजलेत. सार्वत्रिक निवडणूक 2025साठी निवडणूक पारदर्शक पार पडावी आणि निवडणुकीत पैशांचा वापर होऊ नये यासाठी स्थायी सर्वेक्षण पथकाची नेमणूक केली गेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील अजमेरा नामक व्यक्तीची 1 कोटी रुपयांची रोकड तालुक्यातील खांडगाव फाट्यावर या भरारी पथकानं पकडली आहे. जय साई कन्स्ट्रक्शन या कन्स्ट्रक्शनचं काम निळवंडे कॅनॉलवर सुरू असून तिथं लेबर, पेट्रोल, डिझेल यासाठी ही सुमारे 1 कोटी रुपये घेऊन जात असल्याची माहिती गाडीचालक आणि त्याच्यासोबत असलेल्या व्यक्तीनं पोलिसांना दिली आहे. ही रोकड पकडल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, पोलीस कर्मचारी विवेक जाधव यांना कळाल्यावर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गाडी क्रमांक MH 25 AS 8851 ह्या चारचाकी वाहनातून ही रोकड चालवली होती, तर त्या वाहनाची पोलीस कसून चौकशी करतायत. दरम्यान दुपारी 2 वाजता ही रक्कम पकडल्यानंतर पोलीस आणि भरारी पथकाचे अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची वाट बघत सायंकाळी 6 वाजेपर्यंत घटनास्थळीच अडकून बसले. संबंधित रक्कम कुठे न्यायची, त्यावर काय कारवाई करायची याच्या सूचना वरिष्ठांकडून प्राप्त न झाल्यामुळं बराच काळ पोलिसांनाही घटनास्थळी एवढी मोठी रक्कम घेऊन आदेशाची प्रतीक्षा करावी लागली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.